नमस्कार.
नमस्कार.
आपल्यासमोर आहेत Bhadgaon तालुक्यातील वडजी गावाचं युवा नेतृत्व प्रदीप भाऊ पाटील. भाऊ, आपण काँग्रेसमध्ये होतात त्यावेळेस आपण कोणकोणती महत्त्वाची पदे भूषवली आहेत?
सगळ्यात पहिले मी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष Bhadgaon हे सगळ्यात पहिले पद भूषवलेलं आहे. त्याच्यानंतर मी विज्ञान तंत्रज्ञान सेल काँग्रेस जिल्हा प्रमुख म्हणून काम केलेलं आहे आणि त्याच्या सर्वात सगळ्यात शेवटचं पद हे विधानसभा क्षेत्र प्रमुख युवक काँग्रेस हे भूषवलेलं आहे.
आपण इतकी महत्त्वाची पदे काँग्रेस पक्षात भूषवली असताना देखील काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश करण्याचे मूळ कारण काय?
विकासाच्या मुद्द्यावर मी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. पहिला मुद्दा म्हणजे नालबंदी तांडा व रोकडा फार्म इथं आपला धरणाचा जो विषय आहे तो धरणाचा विषय खूप दिवसापासून प्रलंबित आहे. त्याच्यानंतर शेतपानक रस्ते आहेत ते त्यांच्याविषयी पण मला म्हणजे बावनकुळे साहेबांकडे ते शिफारस देऊन तो विषय कंप्लीट करून घेणं आहे. त्याच्यानंतर तिसरा विषय आहे शेतकऱ्यांचा वीज पुरवठा, मतदारसंघात आपल्या गिरणा धरणावर बलून असो का दुसरे कुठले बंधारे असो ते लवकरात लवकर बांध बांधण्यात यावे म्हणजे व त्यांचं काम पूर्ण पूर्णत्वात व्हावं व शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा यासाठी मी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. हा भाजपमध्ये प्रवेश मी पंधरा फेब्रुवारी रोजी केलेला आहे. त्या त्यात प्रमुख उपस्थिती प्रदेशाध्यक्ष महसूल मंत्री नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब व नामदार गिरीशभाऊ महाजन, रवींद्रजी चव्हाण साहेब व जळगाव जिल्ह्याचे उल्हासदादा पाटील व स्थानिकचे नेते आमचे अमोलभाऊ शिंदे, तालुका अध्यक्ष सोमनाथभाऊ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मी पक्षप्रवेश केलेला आहे.
भाऊ, आपण काँग्रेसमध्ये असताना काँग्रेस जिल्हाध्यक्ष यांचे खंदे समर्थक मानले जात होते. नेमकं पक्ष सोडण्यामागे त्यांच्यावर काही नाराजगी वगैरे होती का?
नाही, जिल्हा अध्यक्ष हे माझे काल राजकीय गुरु आहेत प्रदीपदादा पवार. ते आजही गुरु आहेत, कालही गुरु होते आणि पर उद्याही गुरु राहतील. त्यांच्याविषयी माझी कुठलीही नाराजगी नाही, माझ्याविषयी त्यांची कुठलीही नाराजगी नाही. त्या मला भविष्यात आशीर्वाद देतीलच याच्यात तीळ मात्र शंका नाही.
भाऊ, आपला भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशाला काही स्थानिक पदाधिकाऱ्यांचा विरोध वगैरे होता का?
स्थानिकला माझ्यासोबत विधानसभा पाचोरा भडगावचे निवडणूक प्रमुख अमोलभाऊ शिंदे व तालुका Bhadgaon तालुका अध्यक्ष सोमनाथभाऊ पाटील हे मेन पदाधिकारी व त्यांची टीम माझ्यासोबत होती. त्याच्यामुळे बाकीच्यांचा जो विषय होता तो काही एवढा नव्हता आणि आम्ही एकाच पक्षात काम करतोय, त्याच्यामुळे हा विरोध मावळला असेल.
म्हणजे इथून तुम्ही आता एका पक्षात काम करत असताना विरोध वगैरे नाही जेव्हा असं गृहीत धरूया आपण.
नाही.
भाऊ, मला एक सांगा, आता भारतीय जनता पक्षात आपण प्रवेश केला आहे, नेमकं आपलं पुढचं विजन काय असणार आहे आणि पक्षाने आपल्याला काही जबाबदारी देणार आहे का भविष्यात?
मी आज एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि पुढेही ते काम करत राहणार आहे.
पक्षाने समजा मला जबाबदारी दिली तर मी पूर्णत्व म्हणजे ती पूर्ण जबाबदारी योग्यरित्या पार पाडेल. संघटन कौशल्यामध्ये म्हणजे संघटन कौशल्य असो, कुठल्याही गोष्टी असो, पक्षाने जी जबाबदारी दिली ती पूर्णपणे मी पार पाडेल. कुठली असो, मी आज कार्यकर्ता म्हणून जबाबदारी पार पाडतोय, उद्याही मी कार्यकर्ता म्हणूनच जबाबदारी पार पडणार आहे. म्हणजे मी एखादा पदाधिकारी झालो पण म्हणजे डोक्यात हवा ती आपल्याकडे नाही भाऊ. आणि दुसरा विषय असा आहे आपला पंचायत समिती झेडपीचा विषय आहे गटात, तर तो कसा पूर्णत्वास ने नेऊ शकतो त्या विषयावर पण माझा फोकस आहे. वडजी गुळे गटात भाजप पक्ष मला खूप या गटामध्ये खूप मोठं काम करायचं आहे, विविध प्रश्न मार्गी लावायचे आहेत आणि मला भाजप पक्षाने जर आदेश दिला तर मी जिल्हा परिषद पंचायत समितीचा विषय करू शकतो त्या पक्ष त्या गटामध्ये आणि जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचे कामं मी आज पण करतोय, उद्या पण करत राहील पक्षाच्या माध्यमातून.
म्हणजे <clears throat> भाऊ, आपलं भाजपमध्ये स्वागत आहे आणि येणाऱ्या काळात पक्षाकडून आपल्याला योग्य उज्ज्वल अशी काही जबाबदारी मिळो व आपल्या हातून पक्षासाठी व समाजासाठी चांगले कार्य घडो या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.